काय सांगाल पाटील, आज आठवा दिवस आहे तुमच्या आमरण उपोषणाचा, आज आठवा दिवस आहे आमरण उपोषणाचा.
हो, आठ काय आणि किती काय, आठ झाले किती झाले तरी सगळ्या सोयऱ्यांचे ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. ज्यांच्या कुणबीत नोंदी नाहीत त्यांच्यासाठी त्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मीच काय माझा मायबाप मराठा समाजसुद्धा हटत. इथं बघा तुम्ही लाखानं लोक रोज आशीर्वाद द्यायला भेटायला येते, तीच ऊर्जा आहे माझी. माझं मला किती वेदना झाल्या ते माझ्या वेदनासुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. माझा मायबाप समाज समोर आला की इथं रोज हजारो लोक आहेत. ही शक्ती आहे, हीच मला आशीर्वाद आहे त्यांचा, त्यामुळे मी हटत नाही अंमलबजावणी झाल्याशिवाय.
अ, आता तुम्ही उपचार घेत आहात, तुमची तब्येत गुडघे देखील दुखत आहेत, नेमकं तुम्ही उपचार रुग्णालयात का घेत नाही असे अनेक जण प्रश्न उपस्थित करत आहेत, अनेक जण या रडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही रुग्णालयात उपचार घेणार का? आता
समाज मायबाप म्हणल्यावर लेकराला झालेला त्रास, मला झालेला त्रास त्यांना सहन होणारच नाही ना, म्हणून ते इथपर्यंत भेटायला आज बघताय तुम्ही, आज पाचवा सहावा दिवस आहे, इथं तुफान गर्दी होते रोज. काय नाही, पाठ ते माझ्या अंगात शक्ती नाही राहिली, त्यामुळे पाठ थोडं मांडीची शिर चढली होती वाटतं, ते वात आल्यासारखं असं टाईट झालं होतं एकदम, ते मला सहन होण्याच्या पलीकडचं होतं. त्यामुळे उपचार काय इथं घेतोयच आहे मी, परंतु आता ताकद नसल्यामुळं एकाएकीच गुडघा तरी हे होतो किंवा मांडीला तरी कमराला तरी काहीतरी होतं, पाठीला तरी काहीतरी होतं, त्याला नाविलाज आहे. माझ्या वेदनेपुढं मला माझा समाज महत्त्वाचा आहे, मला नाही दिसत.
रायगडमध्ये पण पाहिलं होतं तुम्ही गाडी थांबवून रस्त्यावर झोपले होते.
ते आता मला शरीर नाही साथ देत ना. आता काय असतं तेच तेच बार बार बोलणं हे नाही आहे, कारण मी मला समाजाच्या वेदना घालायच्या. माझ्या कष्टकरी गोरगरीब मराठे, ह्या गरजवंत मराठ्यांच्या लेकरं आता मोठे होणार आहेत, त्यांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षणाचा लाभ होऊन लेकरं मोठे होणार आहेत, अधिकारी बनणार आहेत. मला ते बघायचं, माझी वेदनाला मी नाही मोजत आणि बघणार सुद्धा नाही.
आता रायगडा रायगडावरती
तर काही वेळापूर्वी झालेली ही बातचीत आपण मनोज जरांगेंची बघितली. आता थेट अंतरवाली सराटीमध्ये जाऊयात. manoj jarange बोलतायत.
आणि हेच उद्याचं आपलं देशाचं राज्याचं भविष्य आहे. विद्यार्थी यांना परीक्षेला जाताना येताना कसलाही त्रास नाही झाला पाहिजे याची पूर्ण खबरदारी स्वतः मराठा समाजानं पुढं होऊन घ्यायची आहे आणि कुठलीही त्यांना अडचण आली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आपलं काय जे आंदोलनाची दिशा आहे ते आपण काय म्हणलो होतो मी बहुतेक की अठरा एकोणीसला मुंबईला जाऊया आपण, तर आपण एकवीस वीस एकवीसच्या नंतर ते ठरवूयात. धूमधडाक्यात सगळ्यांना शिवजयंती साजरी करा. आपला राजा, आपल्या राजांची, आपल्या पवित्र राजांची जयंती आहे, त्यामुळं जयंती काहींचा असा संभ्रम आहे की मागं पुढं करायचं आहे, काय करायचं. आपण आपले नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण शिवजयंतीसुद्धा सगळ्यांनी शांततेत साजरी करायची आणि शिवजयंती राज्यभर झालीच पाहिजे. एक होता माझ्यापर्यंत आलेला प्रश्न म्हणून हा विषय घेतला शिवजयंतीचा की शिवजयंती ही करा. आपल्याला जे अठरा एकोणीसला मुंबईला जायचं होतं, काही मॅसेज होता की आपल्याला अठरा एकोणीसला मुंबईला जायचं आहे का, तर त्यामुळं शिवजयंती हा आपल्यासाठी खूप मोठा उत्सव आहे. आपण आपल्या गावात स्तरावरती शांततेत त्या साजऱ्या करा. मुंबईला जाण्यामुळं कन्फ्यूज होते असं मला सांगायचं की कसं काय करायचं. तर शिव आता आपलं ते मुंबईला जायचं ठरलेलं नाही आहे. वीस एकवीसपर्यंत सरकार काय करतं बघूया आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. त्यामुळे शिवजयंतीलाही कोणाचे काही गैरसमज असण्याचं कारण नाही. आणि मूळ प्रश्न विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू होत आहेत दहावी बारावीच्या, त्यांना कसलीही अडचण कोणत्याही मराठ्यांच्या आंदोलकाकडून येऊ देऊ नका, त्याची गैरसोय होऊ देऊ नका. त्याच्या मदतीला तुम्ही स्वतः जा, त्यांच्या गाड्या काढून द्या, त्यांचं कुठेही अडचण नाही आली पाहिजे, याची पुरी खबरदारी महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं घ्यायची.
काल काल उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली इथं आंदोलन झाले.
राज्यभरात मरा बस बंद आहेत.
हिंगोलीमध्ये जाळपोळ पण झाली. तुम्ही दोन तीन दिवस उपचार घेत नव्हते म्हणून त्याचा रोष व्यक्त केला गेला होता. पण त्या अनुषंगानं आता तुमचं आज आवाहन काय आहे?
नाही, मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे हे पहिल्यापासूनच, आजच नाही. शांततेत का बरं इतक्या ताकदीनं करायचे ना की आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकाली पाहिजे, इतक्या शांततेनंच एकत्र यायचं. आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमच्या शेतीचे कामं उरकाले. आता आम्ही आमच्या पोरासाठी दंड दंड थोपाटलेले आहेत. आता कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही हे समाजाला बघणार आहे. फक्त माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची, आपल्यात घुसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय ही सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आत्ताची तातडीची पत्रकार परिषद खरी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येत आहेत, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्याच, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणतं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून, सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षापर्यंत गेले पाहिजेत. याची पुरी खबरदारी मराठ्यांच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून. त्यांना कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे याची काळजी घ्या. हे तुम्हाला माझे हात जोडून समाजाला विनंती.
वीस एकवीस नंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवूयात असं तुम्ही म्हणालेत, पण आता एक दोन दिवस तीन दिवस कुठलंही आंदोलन करू नका असं तुम्ही आवाहन करणार नाहीत का राज्यात? रास्ता रोको असेल किंवा इतर.
शिवजयंती.
आहे समाजानं लोकशाही मार्गानं करावेत त्याबद्दल दुमत नाही आहे, शांततेत किंवा करू पण नाही. वीस वीस एकवीसच्या नंतर आपण ठरवणार आहे आता काय करायचे, एक विचारानंच होणार आहे सगळ्यांचं. वीस एकवीसला हे आपली अंमलबजावणी करतात का सगळ्या सोयऱ्यांची, त्यानंतर ठासून आहे ना, तिथं काय लपून थोडंच आहे, ठासून आंदोलनं करू. फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे, राज्यासमोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे, त्यांच्यात भीतीचं वातावरण पाहिजे नाही विद्यार्थ्यात. विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलन कुठं सुरू आहे काय आहे, आम्हाला काही बाधा झाली नाही, आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो, पेपर दिला, सुखरूप घरीसुद्धा गेलो. ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजेत, कारण ते उद्याचं भविष्य आहे, त्यांचे उद्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळं कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे आणि मराठा समाज स्वतःहून पुढं व्हा आणि त्यांच्या अडचणी दूर करा विद्यार्थ्यांच्या. आंदोलनाच्या बाबतची दिशा आपण वीस एकवीसला ते काय करतायत बघूयात, समोर ठरवू, त्यानंतर आंदोलन सुरू करू, वाटल्यास तोवर थांबवा.
सरकारच्या वतीनं काल मंगेश चिवटे येऊन तुम्हाला भेटले होते. वीस तारखेच्या दिवशी अधिवेशनात जे काही मांडणार आहेत त्या संदर्भातले एक पत्र तुमच्याकडे देणार होते, तुम्हाला वाचायला पण देणार होते. ते पत्र आलं का? काय नेमकं त्या संदर्भातली चर्चा झाली, त्या पत्राचा आशय काय, त्याबद्दल सांगा.
नाही, पत्र नाही आलं, काहीच नाही आलं. ते येणार होते घेऊन, नाही आले. तेच शिष्टमंडळ, त्याच मागण्या, तेच तेच चालू आहे, त्यामुळे ते आले नाहीत. येतील, आंदोलक म्हणून आशा करणं काम आहे, पण अंमलबजावणीशिवाय आंदोलन आता थांबत नाही. माझा उपोषणाचा आठवा दिवस आहे. माझ्या मायबाप समाजासाठी मी उपचारसुद्धा घ्यायला सुरू केलेले आहेत, परंतु ज्याची नोंद सापडली नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. कुणबी नोंदी ज्याच्या सापडल्या नाही त्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्या त्याची अंमलबजावणी पाहिजे. मग काय व्हायचं असेल ते होईल, पण त्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही थांबत नाही.
नाही, पण अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांच्यासमोर सांगितल्या आहेत की या गोष्टीचं क्लिअर झालं पाहिजे, त्याबद्दल चर्चा काय झाली, त्याबद्दलचा मसुदा नेमकं लोकांच्या समोर अजून आला नाही.
मराठा समाज मुंबईला गेला, सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश घेऊन आलाय. पहिली प्रक्रिया मराठ्यांनी पार पडली, मराठ्यांना पहिले यश तिथं आलं. आता आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढली, अध्यादेश काढला, मुंबईला मराठी गेल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या, अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना पण घ्या, अठराशे चौऱ्याऐंशीचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या. शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या, तीन तीन महिन्याच्या टप्प्यानं का होईना पण एक वर्षाचा तिला कालबद्धता करा, तिच्यात तिला एक वर्षाची मुदत वाढ द्या. गुन्हे महाराष्ट्रातल्या आंतरवालीसह आजपर्यंतचे सगळे राज्यातले मागं घ्या, याबाबतही आपण त्यांना त्या दिवशी सांगितलेलं. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेल्या व्याख्यासह तिची अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती मात्र आम्ही आता मिळवणार आहे. आंदोलन त्यासाठी मुंबईला गेलो, अधिसूचना काढून आलो, ते मराठ्यांचं यश, आणि हे आंदोलन आता ते अंमलबजावणीसाठी, कारण मधी पंधरा दिवस प्रक्रियेला लागतो, ते त्यांना दिलेला आहे त्यांच्या कायद्याच्या नियमाप्रमाणे. आता वेळ नाही आमच्याकडे.
राज्य मागास आयोगानं जो अहवाल सादर केला सरकारकडे, त्याच्यामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळण्याची शक्यता आहे.
आता ही टक्केवारी कशी काढली, विभागवार कसा त्यांनी याचं काय केलंय मला नाही सांगता येणार, कारण कालच मागासवर्ग आयोगाचा अहवाल मुख्यमंत्री साहेबांना अधिकार आहे म्हणून त्यांनी तो स्वीकारला. आता मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून तो कॅबिनेट समोर जाणार आहे आणि तो मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे कॅबिनेट समोर ठेवणार. आता मागासवर्ग आयोगानं मराठी किती टक्के मागास याच्याहून त्यांनी केलंय का त्यांच्या मनानेच दहा टक्के केलंय का, ही काही गैरसमज माहीत नाही, कारण त्याला कारण पण तसेच सोळा टक्क्याहून बारा तेरा टक्क्यावर आले, बारा टक्क्या तेरा टक्क्याहून आता दहा टक्क्यावर आले. परंतु त्यात पडण्यापेक्षा गोरगरीब मराठा समाज ज्या वीस पंचवीस मराठ्यांना वाटत होता आम्हाला मराठा म्हणून पाहिजे, त्यांच्यासाठी गोरगरीब मराठा समाज लढलाय. मागासवर्ग आयोग याच आंदोलनामुळे गठीत झाला, याच गोरगरीब मराठ्यांमुळं, आणि तो अहवाल आलाय, तो एक कायदा बनल, तेही मराठ्यांनी नाकारलेलं नाहीये, त्यांनी ते घ्यावं. आणि हे आंदोलन मूळ ओबीसी आरक्षणासाठी उभा राहिलेलं आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्या, ज्यांचे मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा निर्माण करा, म्हणजे त्यांना ओबीसी जाता. याचे फायदे असे आहेत की या आरक्षणामुळं सगळ्या सोयऱ्यांच्या आणि कुणबीमुळं राज्यात आणि केंद्रात आमचे लेकरं मोठे होणार आहे. आणि ईसीबीसीचा असा फॉल्ट आहे, म्हणजे आता जे मागासवर्ग आयोगाचं देणार आहेत, म्हणजे आता तेही द्यायला याच आंदोलनाला लावलंय, त्यामुळे त्याच्यावर काय आम्हाला नाराजी व्यक्त करायची गरज नाही. परंतु फक्त फरक सांगतो, ईसीबीसीचं आरक्षण ज्यावेळेस मिळालं होतं त्यावेळेस आमचे पोरं इतके ताकदीनं अभ्यास करून लढले, जिंकले सुद्धा, आणि आरक्षण रद्द झालं, त्या पोरांच्या निवडी झाल्यात. आत्ता तीन तीन चार चार वर्ष झाले ते पोरं तर फाडतायत अशी, इतक्या वेदना आहेत त्यांना. निवडी झाल्या तर नियुक्त्यात मिळालं, ते आरक्षण रद्द होऊन बसलं ना, मग ते तेच वाटलं पुन्हा होण्यापेक्षा तुम्ही तेही द्या, ज्याला घ्यायचं ते ते घेईल. पण मूळ आंदोलनाचा गाभा जे ओबीसी आरक्षणातला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू करा. इकडून हुकले तर इकडे राहतील, म्हणजे चारही बाजूना होईल तर मराठ्यांचाच फायदा होईल, याच्यासाठी आंदोलन. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे, आंदोलन त्यासाठी उभं आहे. उद्या जर या मागासवर्ग आयोगाने दिलेला अहवालात दगाफटका मराठ्यांच्या पोराशी झाला तर पुन्हा त्या पोरांना फाशी घ्यायची वेळ येईल. हे चार दोन जे पाच पंचवीस जण आहेत ना, यांचा हट्ट आहे आम्हाला मराठा म्हणून पाहिजे. अरे मराठा आपणच आहेत, कुणबी म्हणजे शेतकरी, जुने आपले लोक कुणबी मत होती शेतीला, अडाणी माणसं होती ती, शेतकरी आपण मराठी आपणच, पण हाय तो हट्ट तर घे, आता काय करतो तुला ती. पण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
अ, शिवनेरीवरती शासकीय कार्यक्रम आहेत.
मागच्या दोन आयोगावर आयोगाने ज्या शिफारसी केल्या होत्या त्यात पहिली पहिल्या आयोगाने सोळा टक्के, त्याच्यानंतर दुसऱ्या आयोगाने तेरा टक्के आणि शिक्षणामध्ये साडे चौदा टक्के असं आरक्षणाची घोषणा केली होती, पण ते काही पुढं मार्गी लागले नाही. आता या आयोगानं दहा टक्क्याची शिफारस केलेली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे की बा हे अन्यायकारक आहे आणि यामध्ये मंत्रिमंडळानं, मुख्यमंत्र्यांनी, सरकारनं यात आणखी काही वाढ करून या संदर्भातला निर्णय घ्यावा, पुन्हा रोष निर्माण होऊ नये म्हणून.
आणि तुम्ही अन्यायकारक म्हणताय, पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांना न्याय झालायच का वा?
मराठ्यांच्या बाजून न्याय पंच्याहत्तर वर्ष सत्य सत्ता आहे, मराठ्यांच्या बाजून न्याय झालाच का? आता झालाय आता. ते बी आमचे गोरगरीब कष्टकरी मराठे स्वतः बाया सारून रस्त्यावर उतारले, स्वतःचे लेकरं मोठं करण्यासाठी खूप नेते मोठे केले. अहो यांच्या एवढ्या दहशती होत्या मराठा समाजावर या राजकारणी लोकांच्या, सगळ्या दहशतीत उडून गेल्यात मराठा, कोणालाच काही समजेना आता. कारण त्याचं कारण बी तसं आहे, तुम्ही सत्तर वर्ष अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा समाज देशातला हे असेल की सत्तर पंच्याहत्तर वर्ष यांनी अन्याय सहन केला. आता नाही करू शकत ते. आमच्या हक्काचं आरक्षण आहे, ते आम्ही मिळवणार आहे, त्यासाठी आम्ही पुढे आलोय. आता आमचा खरा आम्ही लढल्यामुळं, आमचेच लोक लढल्यामुळं आम्हाला न्याय मिळाला आहे आता.
तुमच्या लढण्यालाच न्याय मिळतोय, पण शिफारस जर दहा टक्क्याची असेल तर ती अन्यायकारक असू शकते का? आणि पुढं पुढच्या काळात ते आंदोलन उभं राहू नये, जसं आता धनगर समाजाचं आहे, मुस्लिम समाजाचं आहे, सगळ्यांचं जसं आंदोलन, तसं पुढच्या काळात मराठ्यांना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये म्हणून तुम्ही काही सरकारला विनंती करणार आहात, आवाहन करणार आहात की या चर्चेमध्ये कॅबिनेटमध्ये हा आकडा वाढवून ठेवावा, जो पूर्वी सोळा टक्के, साडेतेरा टक्के, साडे चौदा टक्के होता.
अहो ते घेणारच किती जण आहेत? आम्हाला ओबीसीतून मागणी आमची, ते घेणारे किती वीस पंचवीस जण आहेत ते. त्यांचे बी कुणबीच दाखले आहेत, पण त्यांनी ताकदीच्या सत्तेच्या जोरावर दाबून ठेवलेत काळावर त्यांच्या मागच्या रेकॉर्ड. अरे कुणबी म्हणजे शेतकरी बाबा, तुला जर शेतीचा एवढा राग येतो इकून टाकून चंद्रावर राहायचं आहे ना, त्याच्यात काय लाज आहे? क्षत्रिय मराठे बी आम्हीच आहेत लढणारे, शेतीत कष्ट करणारे आम्हीच आहेत, फक्त त्याला कुणबी नाव होतं पूर्वीचं.